नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आजचे कांदा बाजारभाव म्हणजेच 28 फेब्रुवारी 2025 रोजीचे आजचे कांदा बाजारभाव पुणे, पिंपरी, लासलगाव, घोडेगाव, राहुरी या ठिकाणचे काय बाजारभाव राहिलेले आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर आजचा आता कांद्याचे भाव जाणून घेऊया. तर मित्रांनो, लाल कांद्याची 21,476 क्विंटल आवक झालेली आहे. लोकलची 19,200 आणि पांढरा कांदा 1,600 आणि पोळ कांदा ही 16,625 क्विंटल आवक झालेली आहे. तर सांगली फळे भाजीपाला मार्केटमध्ये लोकल कांद्याचे भाव 2,000 रुपयापर्यंत स्थिर राहिलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर पुणे पिंपरी हा मोठ्या बाजारात लोकल कांद्याचे भाव 2,700 रुपयापर्यंत मिळालेले आहे. तर मंगळवेढा बाजारात लोकल कांद्याच्या भावाला 2,400 रुपयापर्यंत त्या ठिकाणी मिळालेला आहे दर. आणि लासलगाव बाजारात उन्हाळ कांद्याचे भाव 2,150 रुपये राहिलेले आहे. कोपरगाव बाजारात उन्हाळ कांद्याचे भाव हे 2,275 रुपये, तर पिंपळगाव बसवंत बाजारात पोळ कांद्याचे भाव 2,150 रुपये राहिलेले आहेत. घोडेगाव मध्ये 2,600 रुपये त्या ठिकाणी आजचा दर निघालेला आहे. आणि कांद्याच्या किमती वाढत असल्याचे आर्थिक सर्वेक्षणात दिसून आलेले आहे. तर या सर्वेक्षणात महागाईचा दबाव, पुरवठा साखळीतील व्यत्यय आणि वाढत्या मागणीबद्दल आता वाढती चिंता दिसून येत आहे. कारण आता उन्हाळ कांदा हा निघायला चालू झालेला आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी उन्हाळ कांद्याचे भाव होते 3,000पर्यंत, त्या ठिकाणी आता कमी कमी होत ते पार आता 2,200, 2,300, पार 2,500 रुपयापर्यंत त्या ठिकाणी आणून ठेपलेले आहेत. आणि अजून 15 दिवसात त्या कांद्याच्या भावात काय बदल होतो, तो पार 1,500च्या पार येतो का हेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण आता सध्याचा त्या ठिकाणी भाव 2,500-2,600 रुपयापर्यंत घोडेगाव बाजारात आपल्याला पाहायला मिळालेला आहे.